केंद्रात आहे. एकशे एक टक्के सांगेन, यापैकी एकाला तरी काही ना काहीतरी अनुभवती यायला सुरुवात झाली असणार आहे. एकाला तरी येते. हात वरती करा. मी काय म्हणलं विचार करा. मी कमीत कमी एक म्हणलेलं आहे. म्हणजे काय आहे बघा, मी आजपर्यंत याग स्वतःहून कधीच मांडणी केली नव्हती किंवा कधीच यागाला मी स्वतः नव्हतो. म्हणजे एक याज्ञिकी दादा आहेत इंद्रायणीनगरमध्ये, त्यांच्या हाताखाली होतो. बरेच जण बसलेले आहेत, कोटाळेताई आहेत, आहेत, बरेच जण मला बघितलं असेल. मी षोडशोपचार अभिषेक करून घ्यायचो, पण माझ्याकडनं पण सेवा महाराजांनी आदेश आला. मी गुरुवारी आलो, गावाकडेच होतो दोन तीन आठवडे, म्हणलं आता नाही करायचं. बरेच अनुभव आहेत. दररोज ताई दोन मिनिटं पुढे या, उठा आणि पुढे या, दोन मिनिटं या. पवार ताई दोन मिनिटं एक व्हिडिओ करा, ताई अनुभव सांगतायत.
श्री स्वामी समर्थ. आपलं गुरुचरित्र पारायण चालू झाल्यापासून आज अखंड आपलं नामस्मरण चिंतन हे तर चालूच असतं. प्रहर सेवा किती महत्त्वाची आहे हे आपण जाणतो आणि तसंच प्रहर सेवेला प्राधान्य देऊन प्रहर सेवा करत असताना मी जपमाळ घेतलेली आणि नामस्मरण करत होते, तेव्हा स्वामींच्या फोटोकडे पाहिलं तर तिथे गुलाबाचं फुल वाहिलेलं होतं आणि एक जास्वंदीचं फुल होतं, ते असं कोमेजलं होतं, सुकलं होतं. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत वाचन केलं आणि त्यानंतर मी वीणा घेतलं प्रहराला आणि पाहते तर ते गुलाबाचं फुल खाली पडलेलं आणि जास्वंदाचं फुल आहे ते नुकतंच तोडून आपण वाहिले की काय असं एकदम फुललेलं होतं. ते ते पाहून इतकं समाधान वाटलं की स्वामी खरंच म्हणजे स्वामींचं जे वाक्य आहे की हम गया नाही जिंदा आहे, हे आपल्याला परत एकदा त्यांचं साक्षात्कार अस्तित्व जाणून देतं, हे खूप समाधानकारक वाटलं. आणि तसंच त्यानंतर संध्याकाळी आम्ही दुपारी जेवण करून घरी गेल्यानंतर संध्याकाळी रात्रीच्या प्रहराला कमी संख्या होती, त्याच्यामुळे पाटील दादांनी फोन केला की ताई तुम्ही दोन तीन महिला येता का, तर मी माझ्या मैत्रिणींना मेघाताई असतील, उज्ज्वलाताई असतील यांना फोन केला, हंडेताई, आम्ही सात जणी सगळ्या इथं आलो प्रहरासाठी. आणि संध्याकाळी साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान प्रहर करताना जपमाळ करत असताना स्वामींचं मी चेहरा ने असं निहाळत असते की आपल्याला काय दिसतंय स्वामींमध्ये. आपण जे वरच्या भागामध्ये म्हणतो की इथे स्वामींच्या पिंडीचं म्हणजे असा आकार आहे त्या साक्षात्कार, आणि त्या ठिकाणी गंधाच्या डाव्या बाजूला ह्या एवढ्या भागामध्ये मला आपले श्रीपाद श्री वल्लभांचा चेहरा असे बसलेले उभे उभे दिसत होते. मी बाकीच्या ताईंना पण दाखवलं, म्हणजे इतका छान की कुरवपूरला मी तीन दिवसाचं पारायण सुद्धा केलेलं आहे, तिथला ते त्यांचा ते अवतार आणि ते रूप असं सगळं इथे सुद्धा दिसत होतं. खूप धन्य धन्य वाटलं म्हणजे मनापासून की पहिल्या दिवशी एवढं छान साक्षात्कार झाला. त्यानंतर काल संध्याकाळची आरती माझे मिस्टर आणि मी आमची महाआरती महा नैवेद्य होता, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवला आम्ही आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आरतीला उभे राहिले आणि पाहते तर स्वामींच्या डाव्या साईड इथनं असं इथपर्यंत असं पाण्याचा ओघळ आलेला होता की आपण दाखवलेला नैवेद्य स्वामींनी घेतला आणि ते असं खूप कृतज्ञ असं धन्य असं वाटलं की स्वामींचं खरोखरच. त्याच्यामुळे जेवढ्या महिलांनी आपण प्र म्हणजे पारायणाला बसलेल्या आहेत त्या सर्वांनी प्रहर तर करायचेच करायचे आहेत, पण प्रत्येकीने आपल्या मिस्टरांना सुद्धा रात्रीच्या प्रहरासाठी संख्या इथे कमी असते, आपले दादा लोक यांच्यावर लोड येतो, सगळ्यांनी आपल्या पुरुषांना एक एक तास तरी सेवेसाठी पाठवायचे, आपल्या सर्वांसाठीच ते चांगलं आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
एकच सांगेन की प्रहर ही अतिउच्च कोटीची सेवा आहे. जरी तुमचे मुलं किंवा मुली या सेवेत नसले, दिवसभर शाळा कॉलेजला गेले असतील, फक्त तुम्ही अर्धा तास द्या किंवा पंधरा मिनिटं द्या आणि त्यांचे जे काही प्रश्न असतील ना, जरी ते तुम्हाला माहीत असतील पण म्हणजे तुम्ही सांगितले नसतील, म्हणजे शिक्षणविषयक असेल किंवा ज्या मुलामुलींचे विवाहाचे प्रश्न भेडसावत आहेत त्यांना फक्त तुम्ही एकदा विनंती करा, किंवा ज्या दादांचे प्रमोशनचे प्रश्न असतील किंवा नोकरीमध्ये प्रॉब्लेम असतील त्यांना फक्त तन मन धनाने महाराजांच्या चरणी लीन व्हा आणि फक्त तुम्ही सांगा की तुम्ही फक्त माझ्यावर चला, त्या चौ उंबऱ्यातून आत येऊ देत फक्त, बाकी सगळं महाराज करून घेतात. ही अनुभूती आहे. आणि तुम्ही फक्त प्रहरला त्यांना घेऊन या, अर्धा पाऊण तास देऊ देत, नंतरचे राहिलेले तीन ते चार दिवस ते स्वतःहून तुम्हाला म्हणतील आणि तुम्हाला कळणार पण नाही ते कधी घरातनं बाहेर पडलेत आणि इथं आलेत. हे अनुभवातनं सांगतोय मी, मी स्वतःहून नाही आहे सांगत. आता बाकीच्यांना ज्यांना ज्यांना अनुभव आलेला आहे त्या सगळ्यांना माझी विनंती.